नमस्कार. श्रीकला इंदूला म्हणत असते, इंद्रायणीताई तुम्ही कितीही प्रयत्न करा, काहीही करा, तरीसुद्धा तुम्ही मला या घरापासून वेगळं नाही करू शकत. तेव्हा इंदू बोलते, वेळ आली आहे श्रीकला तुझी या घरापासून लांब व्हायची. फक्त मला समजू दे तुझं नक्की काय चालू आहे ते. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बस झालं इंद्रायणीताई, तुम्ही येता जाता मला असे टोमणे नाही मारू शकत, माझ्याशी अशा पद्धतीने नाही बोलू शकत. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी काय बोलणार आहे ना ते तुला समजेलच. आणि इंदू श्रीकलाचा हात धरते आणि तिला फरफटत बेडरूममधून हॉलमध्ये घेऊन येते. तेव्हा व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, इंद्रायणी काय चाललंय तुझं? अगं किती वेळा सांगायचं तुला तिच्याशी नीट वाग, आणि तू तिचा हात धरून तिला असं पकडून का आणलंस? तेव्हा इंद्रायणी बोलते, बस व्यंकू महाराज, तुमचा या मुलीवरती विश्वास आहे ना? पण तुम्हीच सांगा मला, खरंच ही मुलगी त्या लायकीची आहे? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, इंदू तू काय बोलतेस कळतंय का तुला? ती श्रीकला गोपाळ दिग्रसकर आहे, दिग्रसकरांची थोरली सून आहे आणि तू तिच्याशी असं वागतेस? काय आहे ना, आपलंच चुकलंय. प्रत्येक वेळेला आपण इंदूला सगळ्या गोष्टीत पुढे पुढे केलंय. तेव्हा इंदूच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावेळेला नारायणीताई मोठ्याने बोलते, इंदू आज सुद्धा तू श्रीकलाचा हात मुरगळत होतीस, तेव्हा सुद्धा मी तुला जाब विचारला, पण आता तर तुझं आणखीनच वाढत चाललंय, काय करतेस तू? तेव्हा लगेच इंदू बोलते, नारायणीताई, शकुंतला काकू, तुम्ही दोघी माझ्यावरती विश्वास नाही ठेवत आहात, म्हणून तुम्हाला मी खरं काय ते सांगू शकत नाही, पण तरी सुद्धा मी तुम्हाला हेच सांगेन, ही मुलगी या घरात राहण्याच्या लायकीची नाही. तेव्हा लगेच मोठ्याने व्यंकू महाराज म्हणतात, इंदू काय चाललंय? अगं किती वेळा समजवायचं तुला? तेव्हा गोपाळ बोलतो, बस झालं, हिची नाटकं तर वाढतच चाललेत आणि हिच्या या नाटकांचा आहे ना मला त्रास व्हायला लागलाय. प्रत्येक वेळेला ही मुलगी जसं पाहिजे तसंच वागते. इंद्रायणी, मी तुला आधीच सांगितलं होतं, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. तेव्हा मात्र इंदू बोलते, गोपाळ मी काही चुकीचं वागत नाही. अरे तुझा या मुलीवरती विश्वास आहे म्हणून तू असं वागतोस, पण गोपाळ तूच जरा विचार कर, तू जर का माझ्या ठिकाणी असतास ना तर तू सुद्धा तसाच विचार केला असतास. तेव्हा गोपाळ बोलतो, मला तुझ्या ठिकाणी यायचंच नाहीये, कारण तुझ्यासारखा मी फसवा नाहीये ना, फसवून दुसऱ्याशीच लग्न करत नाही ना. हे ऐकल्यानंतर मात्र चांगलाच धक्का इंदूला बसतो. तेव्हा अधोक्षज बोलतो, काय चाललंय इंदू तुझं? अगं का सारखं सारखं तू तिची पाठ धरतेस, सोडून दे ना हा विषय. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज कोणत्या तरी गोष्टीवरती माझा विश्वास ठेव, पण तू मात्र माझ्या कोणत्याच गोष्टीवरती विश्वासच ठेवत नाहीस. आता मात्र संपलं सर्व.
तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणीताई तुम्ही कसंही वागायचं आणि मी मात्र सहन करायचं का? एक गोष्ट लक्षात ठेवा, वयाने मी तुमच्यापेक्षा मोठी आहे, त्यामुळे माझ्याशी मानानेच बोलायचं. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही बोलणार, कारण या घरातल्यांना जरी तू कशी आहेस हे समजत नसेल ना तरी सुद्धा मला ही गोष्ट समजून चुकली आणि मला मात्र या गोष्टीबाबतीत काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, आता तर बस, आता हा विषयच नाही मला काढायचा आणि खरं सांगायचं तर या गोष्टीच बंद करा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई बोलतात, इंदू तुझं वागणं अति होत चाललंय. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुम्ही या मुलीवरती विश्वास ठेवताय जी या घरच्या लायकीचीच नाही. तेव्हा मात्र श्रीकला जोरात इंदूचा हात धरते आणि तिच्या चटकन अशी कानाखाली मारणार. तेवढ्यात अधोक्षज श्रीकलाचा हात धरत म्हणतो, श्रीकला हिम्मत करायची नाही हा, तुझी हिम्मत कशी झाली माझ्या इंदूवरती हात उचलायची? आणि तो जोर जोरात हात आपटून देतो आणि तो श्रीकलाला बोलतो, श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्या बाजूने बोलतो याचा अर्थ तू माझ्या इंदूशी कसंही वागशील तर मला पटणार नाही आणि मला चालणार सुद्धा नाही. एकच सांगेन आणि शेवटचंच सांगेन, इंदूशी मानातच वागायचं आणि जर का जमत नसेल तर तिच्यापासून चार हात लांब राहायचं. तेव्हा मात्र श्रीकलाला तो जोरात ढकलून देतो. तेव्हा श्रीकला म्हणते, अधोक्षज दादा, इंद्रायणीताई माझ्याशी कसं वागतायत बघा ना, अधोक्षज दादा तुम्हाला दिसतंय का? तेव्हा लगेच अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला हा विषय वाढवायचा नाही आणि श्रीकला यापुढे असं वागलेलं मी खपवून घेणार नाही.
आता मला.
आणि लगेच श्रीकला तिथून गेलेली असते. त्यावेळेला इंदू अधोक्षजकडे बघत राहते. तेव्हा अधोक्षज बोलतो, चल आपल्याला खूप महत्वाचं काम. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, अधोक्षज अरे कुठे चाललास? तेव्हा अधोक्षज बोलतो, सांगतो मी. आणि तो इंदूचा हात धरतो आणि तिथून निघून गेलेला असतो. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, अधोक्षज सुद्धा उद्धट सारखा वागत चाललाय, हे त्याचं वागणं चुकीचंच होतं. त्याने श्रीकलाचा हात धरला आणि तिच्याशी उद्धटपणे वागला, मला अजिबात हे पटलं नाही. तेव्हा लगेच मोठ्याने व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ मी श्रीकलाची प्रत्येक वेळेला बाजू घेत आलोय, पण आज मात्र श्रीकला चुकली. कितीही काही झालं तरी हात उचलण्यावरती श्रीकला यायला नको होती, पण श्रीकलाने मात्र तसं केलं. हे बघ गोपाळ, तुला वाटत असेल श्रीकला योग्य आहे तर तुझ्या लेखी योग्य असेल, पण माझ्या लेखी जर का विचारायला गेलास तर श्रीकला चुकले, साफ चुकले आणि तिने यासाठी इंदूची माफी मागायलाच पाहिजे. आणि स्वतःच्या बायकोचा अपमान होत असताना अधोक्षज का म्हणून गप्प बसेल? त्यांनी जे काही केलं ते योग्यच केलं.
तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, मी सुद्धा तुमच्या या मताशी सहमतच आहे. नाही, श्रीकलाचं वागणं योग्य सुद्धा असेल, तिची बाजू बरोबर सुद्धा असेल, पण हा अशा पद्धतीने वागणं योग्य नाही. तेव्हा मात्र गोपाळ म्हणतो, तरी म्हणतो इंदूचे कैवारी अजून कसे जागे झाले नाहीत? तेव्हा लगेच नारायणीताई बोलते, गोपाळ तोंडाला आवर घाल, काय बोलतोयस तू? अरे जरा तरी बोलताना विचार करत जा रे गोपाळ, असं कसं काय बोलू शकतोस तू? तेव्हा गोपाळ बोलतो, मी अजून काहीच बोललो नाही, मी जे काही बोलतो तेच खरं आहे. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, आता हा विषय सोडा, आणि गोपाळ तिथून निघून गेलेला असतो. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, मला खरंच कळत नाही काय करावं आणि काय नाही ते, पण गोपाळचं हे वागणं मात्र मला पटलेलं नाही. गोपाळ असं का वागला तेच मला समजत नाही आहे. पण या बाबतीत मात्र मी गोपाळला जाब विचारणार म्हणजे विचारणारच. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अधोक्षज इंदूला घेऊन संभाला भेटायला आलेला असतो. तेव्हा अधोक्षज संभाला बोलतो, हे बघा संभा दादा, असं करू नका, प्लीज समजून घ्या, अहो तुम्ही असं काय करताय? तेव्हा लगेच संभा दादा बोलतो, हे बघा आमच्या झोपड्या हटवून इथे शाळा होणार नाही म्हणजे नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा तरी सुद्धा आम्ही इथे तुम्हाला शाळा बांधून देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच इंदू पुढे होते आणि इंदू जागा आम्हाला शाळा बांधण्यासाठी दिलेली आहे.
ही बोलते.
अहो गावातल्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, त्याचं काहीच नाही का तुम्हाला? आणि तुम्ही कशाला मध्ये मध्ये चोंबडेपणा करताय? तुम्ही तुमचं बघा ना. हे बघा काही झालं तरी इथे शाळा होणार म्हणजे होणार. तेव्हा लगेच संभा बोलतो, हे बघ उगाच मध्ये पडू नकोस आणि माझ्या वाटेला तर जाऊच नकोस. तू कोण आलीस ग मला धमकी देणारी? आता निघ इथून, नाहीतर मी काय करेन ना ते तुला माहिती नाही. तेव्हा इंदू बोलते, काय करशील? तेव्हा संभा बोलतो, असं? आणि संभा लगेच मोठ्याने शिटी वाजवतो. संभाने शिटी वाजवल्यानंतर चारी बाजूनी गुंडांनी इंदू आणि अधोक्षजला घेरलेलं असतं. तेव्हा लगेच इंदू आणि अधोक्षज दोघंही घाबरलेले असतात. पण इंदू मात्र चालाकीने संभाला म्हणते, तुझी लायकीच ती रे. अरे तुझ्यात एकट्याची लढण्याची धमकच नाहीये, म्हणून तर तू ही चार पाच माणसं घेऊन फिरतोस. तुझी लायकी काय आहे सांग ना. अरे उगाचच मुलांच्या शिक्षणाच्या आड येतोस ना, कुणाच्या नादाला लागून? त्या मोहितराव पाटलाच्या नादाला लागून. पण कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरी सुद्धा मी तुला धडा शिकवणारच आणि इथे शाळा होणार म्हणजे होणारच. तेव्हा लगेच संभा इंदूवरती काठी उगारायला जातो. त्याच वेळेला इंदू त्याची काठी धरत त्या गुंडांशी चार हात करत संभाच्या डोक्यातच काठी मारते. इंदूने सगळ्यांना रक्तबंबाळ केलेलं असतं, सगळ्यांना तुडवलेलं असतं.
तेव्हा अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू चल इथून चल. तेव्हा इंदू बोलते, नाही, ही माणसं माझ्या मुलांच्या आड येत आहेत का? माझ्या मुलांच्या शिक्षणाच्या आड? यांची हिंमतच कशी झाली असं सगळं करायची? मला माहिती आहे अधू, ह्या सर्व गोष्टींमागे तो मोहितरावच आहे. प्रत्येक वेळेला संयम ठेवूनच मी या सर्व गोष्टी पार पाडत आले, पण आता मात्र माझा संयम सुटला. या माणसाने माझ्यावरती वार करण्याचा प्रयत्न केला म्हणून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी मी याचं डोकंच फोडलं. तेव्हा संभा मात्र रक्तबंबा झालेला असतो. त्याच वेळेला इंदू अधोक्षजला बोलते, अधू ह्याला गाडीत घे, आपण डॉक्टरकडे नेऊया. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू हे सगळं प्रकरण आपल्या अंगाशी येईल. तेव्हा इंदू बोलते, मी या प्रकरणाला घाबरतच नाहीये आणि घाबरण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही, कारण मी काही चुकीचं केलंय असं मला तरी वाटत नाही. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. इकडे इंदूने आणि अधोक्षजने मिळून संभाला डॉक्टरांच्या इथे ॲडमिट केलेलं असतं आणि त्याच वेळेला व्यंकू महाराज सुद्धा तिथे आलेले असतात. व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू हे काय केलंस तू? तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज माझ्याकडे पर्याय नव्हता, हा माणूस तर हट्टाला पेटला. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू अगं तो माणूस जर का हट्टाला पेटला तर तू शांततेने सर्व गोष्टी पार पाडू शकतेस ना, पण तू का असं वागलीस इंदू? तुला असं वागायची गरज काय होती? मग तुझ्यात आणि त्याच्यात फरक काय राहिला इंदू, तूच विचार कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही कितीही काही बोललात तरी सुद्धा मला या गोष्टी अजिबात पटत नाही आहेत, कारण या माणसाने माझ्याशी गद्दारी करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू मला सगळं समजतं, पण बाळा असं वागून नाही चालणार. बाळा तुला कळतंय का तू काय केलंयस ते? यामुळे सगळे प्रश्न आता अडचणीत आलेत. आता परत काय होईल ते माहिती आहे का तुला? तेव्हा इंदू बोलते, मी नाही घाबरत, पण या अशा गुंडांना धडा शिकवलाच पाहिजे होता आणि त्यासाठीच मी हे सर्व केलं. तर इकडे गोपाळ सगळ्यांना सांगत असतो, तुम्हाला माहिती आहे का ते इंदूने काय केलं ते? त्या गुंडांशी चार हात केले आणि परत त्या संभाला नडले. अहो गावचा गावगुंडा येतो. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, काय करायचं या पोरीचं? शाळा बांधण्याचं खूळ हिच्या डोक्यात आहेच आणि त्याचं कौतुक सुद्धा आम्हाला आहे, पण ही मुलगी असं का वागते ना तेच कळत नाही. खरं सांगायचं तर या मुलीचं वागणंच मला समजत नाहीये, पण या मुलीला मात्र सांगायला पाहिजे. जे काही ती वागते ते चुकीचं वागते, पण ते तिला समजवणार तरी कोण? तेवढ्यात मात्र गोपाळ मोठ्याने बोलतो, जाऊ देत ना, आल्या बघा मॅडम. आणि तेवढ्यात इंदू, व्यंकू महाराज आणि अधोक्षज आलेला असतो. तेव्हा लगेच शकुंतला काकू इंदूजवळ जाते आणि इंदूला विचारते, इंदू बरी आहेस ना तू? तेव्हा इंदू बोलते, काकू काकू मी अगदी व्यवस्थित आहे, मला काही झालेलं नाही, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा लगेच शकुंतला काकू म्हणतात, इंदू अगं तुला कोण असं नसतं आगाऊपणा करायला सांगतं? इंदू अगं जरा तरी विचार कर ना तुझ्या वागण्याचा. तेव्हा इंदू बोलते, मला कोणत्याच वागण्याचा विचार करायची गरजच नाही, कारण मला सगळ्या गोष्टी समजून चुकल्यात.
तुम्हाला वाटत असेल की माझं चुकलंय, पण माझं काही एक चुकलेलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंदू तुझ्यावरती आमचा विश्वास आहेच, पण बाळा एक गोष्ट लक्षात ठेव, आता तू त्या माणसांना नडलेस म्हटल्यावरती ती शांत नाही बसणार. तर इकडे मोहितराव संभाला भेटायला हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. तेव्हा लगेच मोठ्यानी मोहितराव बोलतो, काय संभा, एका मुलीने तुला चांगलंच तुडवलंय की. तेव्हा लगेच संभा बोलतो, मोहितराव आमच्याबद्दल असं बोलायचं नाही हा. तेव्हा लगेच संभाला मोहितराव बोलतो, काय बोलायचं नाही, अरे एका मुलीकडून तू मार खाल्लास, लाज कशी वाटत नाही तुला? तेव्हा लगेच संभा बोलतो, ती ती बाई आहे ना ती खरंच खूप डेंजर आहे, तिच्याशी कोणताही खेळ करताना नीट विचार करून करायला पाहिजे. तेव्हा लगेच मोहितराव म्हणतो, तीच तर आम्हाला प्रत्येक गोष्टीत नडते आणि त्याच इंद्रायणीला आम्हाला धडा शिकवायचा आहे, पण कसा शिकवायचा तेच कळत नाही. पण आता मात्र मी शांत नाही बसणार, काही झालं तरी त्या इंद्रायणीला धडा शिकवणार म्हणजे शिकवणारच. तेव्हा लगेच मोहितराव म्हणतो, शिकवा शिकवा लवकर शिकवा, त्याचेच तर पैसे घेताय तुम्ही. तेव्हा मात्र मोहितरावला खूपच राग आलेला असतो. तर इकडे इंदू गोपाळला म्हणते, गोपाळ नसत्या गोष्टींमध्ये तू लक्ष देऊ नकोस, तू तुझं बघ, कारण एक गोष्ट लक्षात ठेव गोपाळ, मी काय करायचं आणि काय नाही हे बघण्यासाठी माझा नवरा आहे आणि माझा नवरा माझ्या पाठीशी कायम उभा आहे, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मी फक्त मैत्रीच्या नात्याने विचारलं, बाकी काही नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, त्याची काही एक गरज नाही, मैत्री आणि मैत्री तू माझ्याशी प्रामाणिकपणाने जपलेस, जरा तरी विचार कर गोपाळ तुझं वागणं. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदूने संभाला चांगलाच दणका दिला का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.